नमस्कार मंडळी, मी इंजिनियर सौरभ जाधव स्वागत करतो आपल्या सगळ्यांच्या एका नव्या व्हिडिओमध्ये. तर मंडळी, या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया महानेता ग्रुपचे जे M N AEROXONE herbal hair oil आहे व केशोन्नती शॅम्पू आहे याच्याबद्दल. तर मंडळी, मला आपल्याला सांगायला आवडेल महानेता ग्रुपचे M N AEROXONE herbal hair oil व केशोन्नती शॅम्पू याचा फायदा काय आहे. तर तुमचे जर केस गळत असतील, कोंडा होत असेल, अर्धे डोके दुखत असेल, झोप लागत नसेल किंवा विरळ केस किंवा टक्कल या समस्येने तुम्ही ग्रस्त असाल तर तुमच्या केसांची काळजी घेण्यासाठी हे खास महानेता ग्रुपने बनवलेले आहे. तर मंडळी, याचा वापर कसा कराल तर वापर करणे सुद्धा सोपे आहे. तुम्हाला महानेता ग्रुपचे M N AEROXONE hair oil आहे ते दिवसातून दोन वेळा सकाळ संध्याकाळ यूज करायचे आहे. स्कॅल्पवरती लावल्याच्या नंतर साधारण पाच ते दहा मिनिटे त्याला हलक्या हाताने मसाज करायचे आहे, ज्यामुळे तुमच्या हेअर रूट्स जे आहेत ते ओपन होतील आणि त्यातून नवीन हेअर ग्रोथ चालू होते. महानेता ग्रुपचे केशोन्नती शॅम्पू कधी यूज करायचे आहे तर मंडळी, ज्यावेळेस आपण केस धुणार आहोत त्यावेळेस महानेता ग्रुपचा केशोन्नती हर्बल शॅम्पू आपण यूज करू शकता. तसेच मंडळी, आपण ज्यावेळेस एखादी वस्तू ट्रीटमेंट म्हणून यूज करतो त्यावेळेस कधी कधी आपण थोडं जास्त तेल लावू शकतो. तर जास्त तेल लावल्यामुळे जितकं गरजेचं आहे तितकंच तेल हे स्किनमध्ये ॲब्झॉर्ब होणार आहे. जे जास्तीचं तेल आहे ते त्वचेवरती तसेच राहील. तर अशा वेळी सुद्धा तुम्ही ते क्लीन करण्यासाठी महानेता ग्रुपच्या केशोन्नती हर्बल शॅम्पूचा वापर करू शकता. धन्यवाद.